मित्रांनो, आज आपण मेष पासून तर मीन पर्यंतच्या राशीनुसार मनुष्याच्या झोपेसंबंधी काही मजेदार गोष्टी ऐकणार आहोत. प्रत्येक मनुष्याला जीवनात धर्म, अर्थ, काम आणि वानप्रस्थ यातून मार्गक्रमण करावे लागते. मानवी जीवनात पैसा, उद्योगाचे साधन, नावलौकिक प्रसिद्धी, समाजप्रियता इत्यादी सर्व गोष्टी मिळाल्या असल्या तरी यानंतर लागणारी विश्रांती म्हणजेच शांत झोप लागणे हे काही विशिष्ट ग्रहांवर अवलंबून असते. काही लोकांना लगेचच झोप लागते तर काही लोकांना कितीही प्रयत्न केला तरी लवकर झोप लागत नाही. काही लोक झोपेमध्ये बडबडतात तर काही लोक इतक्या जोराने घोरतात की इतरांना त्यांच्यामुळे झोप लागत नाही. राशीनुसार, विचारानुसार चर, स्थिर आणि द्विस्वभाव गुणधर्मानुसार चर राशीला लवकर झोप लागते आणि लवकर जाग येते. स्थिर राशींना थोडीशी उशिरा झोप येते पण शांत झोप लागते. द्विस्वभाव राशीला झोप लागते, जाग येते असे वारंवार होते. एक. मेष राशीच्या लोकांना पटकन झोप लागते आणि चटकन जाग येते. कितीही कामे केली तरी त्यांचा उत्साह दांडगा असतो. त्यांना दोन तास विश्रांती देखील पुरेशी असते. वृषभ राशीसाठी वृषभ राशीच्या लोकांना शांतपणे झोपायला आवडते. कधीकधी झोपेमध्ये जोराजोरात घोरणे देखील होते. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना झोपेचे सोंग घेऊन सर्व गोष्टी निवांतपणे ऐकण्याची सवय असते. त्यांना उठवलंच की मी झोपलो होतो असं सांगतात. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना आळशी असल्यामुळे दिवसातून थोडी थोडी झोप आरामदायक ठरते. अमावस्येच्या अगोदर आठ दिवस हे लोक जास्त आळशी बनताना दिसतात. सिंहरास. सिंह राशीचे लोक एकदा झोपले की लवकर जागे होत नाहीत. त्यांना उठवण्यासाठी सारख्या टाका माराव्या लागतात. कन्या रास. कन्या राशीचे लोक बुद्धिवादी असल्यामुळे त्यांची झोप जागृत असते. लवकर झोपतात आणि लवकर उठतात. सात. तूळ राशीचे लोक केव्हाही कोणत्याही गोष्टीचे टेन्शन न घेता कधीही विश्रांती घेऊ शकतात. झोपेतून ते लोक उठल्यावर लगेच कामालाही लागतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक वारंवार भांडणं करून देखील स्वतः निवांत झोपू शकतात. यांची झोप जागरूक असते. जरा काही आवाज झाला की ते जागे होतात.
धनुराशीच्या लोकांना लवकर झोप लागण्यास त्रास होताना दिसतो. कधीकधी अचानक झोप लागते आणि अचानक जाग येते, परंतु या लोकांना लवकर झोप येत नाही. दहा. मकर रास. मकर राशीचे लोक लगेच झोपतात, परंतु कधीकधी लवकर झोप लागत नाही. तूळ आणि मकर राशीच्या लोकांना विश्रांतीची जेव्हा गरज असते त्यावेळेस विश्रांती मिळत नाही. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना मर्जीप्रमाणे केव्हाही कोठेही विश्रांती घेता येते. हे लोक विश्रांतीची जागा निवडतात की त्या ठिकाणी कोणतीही अडचण येऊ नये. बारा. मीन रास. मीन राशीच्या लोकांना अधूनमधून वेळ मिळेल तेव्हा डुलक्या मारण्याची सवय असते. जाग आल्यानंतर कधीकधी आपण विश्रांती घेत होतो हे त्यांच्या लक्षात येत नाही, म्हणून ते परत झोपतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.